नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. <clears throat> Satara जिल्ह्याचे मिनी मंत्रालय असलेल्या सातारा जिल्हा परिषदेची पंचवार्षिक निवडणूक स- रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे. याबरोबरच पंचायत समिती फलटणची निवडणुकीची रणधुमाळीही सुरू आहे. उद्या दिनांक एकवीस जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. हे सर्व होत असताना आजपर्यंत खऱ्या अर्थाने जर विचार केला तर फलटण येथील तहसीलदार कार्यालय या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अ, उद्या अखेरचा दिवस असताना आज दिनांक वीस जानेवारी रोजी अत्यल्प प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत आणि सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. फलटण तालुक्यातील सर्व अ, जे प- पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या या अनुषंगाने सर्वच नागरिकांचे, सर्वच ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी कोणाकोणाचे अर्ज दाखल होणार यासाठीची उत्कंठा शिगेला लागून अ, राहिलेली आहे. आता उद्या शेवटचा दिवस अर्थातच एकवीस जानेवारी रोजी हे सर्व पत्ते आता खुले होणार आहेत आणि अर्थातच सर्वाधिक सस्पेन्स हा शेवटपर्यंत या ठिकाणी जो अ, पाहायला मिळाला तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एबी फॉर्मचा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एबी फॉर्म फलटण तालुक्यामध्ये कोणाकडे आलेले आहेत याबाबतचा सस्पेन्स हा शेवटच्या दिवसापर्यंत या ठिकाणी अद्यापही टिकून राहिलेला आहे. नेमके एबी फॉर्म कोणाकडे आलेले आहेत आणि एबी फॉर्म या ठिकाणी अ, कोण वितरित करणार, राष्ट्रवादी किती जागा लढणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. प्रामुख्याने मागील काही दिवसांपूर्वी फलटण येथील अ, विश्रामगृहावरती अ, कोळकी येथील विश्रामगृह या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक बैठक संपन्न झाली होती आणि यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादीने भारतीय अ, राष्ट्रवादीने भारतीय जनता पक्षाकडे निम्म्या जागा मिळाव्यात अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त केली होती. अर्थातच चार जागा जिल्हा परिषदेच्या आणि चार जागा अ, आठ जागा पंचायत समितीची मागणी केली होती. यानंतर ही प्रक्रिया पुढे गेल्यानंतर आता अखेरच्या टप्प्यामध्ये उद्या राष्ट्रवादी काँग्रेसला फलटण तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या किती जागा मिळणार आणि पंचायत समितीच्या किती जागा मिळणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. फलटण तालुक्याचा विचार केला तर फलटण तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचे दोन आमदार आहेत. यामध्ये विधानसभेचे आमदार सचिन पाटील आणि विधान परिषदेचे आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे दोन आमदार फलटण या ठिकाणी राष्ट्रवादीचे आहेत आणि याचमुळे या राष्ट्रवादीची जी भूमिका आहे ती उद्याच्या एबी फॉर्मवरती सर्वात महत्त्वाची भूमिका या ठिकाणी ठरणार आहे. अर्थातच एबी फॉर्म राष्ट्रवादीचे कोणाकडे दिले जाणार अ, दिलेले आहेत हे उद्या शेवटच्या दिवशी या ठिकाणी संपूर्ण तालुक्याला समजणार आहे आणि तो सस्पेन्स समजणार आहे. मी प्रामुख्याने पहिल्या दिवसापासून हे सांगत आलो आहे की राष्ट्रवादीची भूमिका गेम चेंजर ठरणार आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या भूमिकेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण Phaltan तालुका हा बारामतीच्या लगत असलेला तालुका आहे आणि बारामती येथील उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आहेत. त्यामुळे फलटणच्या राजकारणावरती सातत्याने पवार फॅमिलीचा या ठिकाणी प्रभाव राहिलेला आहे. अर्थातच या निवडणुकीवरतीही राष्ट्रवादीचा निश्चितच प्रभाव राहणार आहे आणि अखेरच्या टप्प्यापर्यंत राष्ट्रवा एबी फॉर्म जे राष्ट्रवादी काँग्रेसचे एबी फॉर्मला अनन्यसाधारण महत्त्व या कारणामुळे आले आहे की मागील काही दिवसांपूर्वी सातारा येथील पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या निवासस्थानी मंत्री मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पा, पा मकरंद पाटील, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दरम्यान बैठक झाली होती आणि या बैठकीनंतर खऱ्या अर्थाने माध्यमांच्या समोर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची जी त्यांनी जी भूमिका मांडली की मी केवळ चहा पिण्यासाठी या ठिकाणी आलोय, मात्र खासदार नितीन काका पाटील यांनी त्या ठिकाणी माध्यमांना सांगितलं होतं की चर्चा सुरू आहे, अद्याप निर्णय झाला नाही. ज्या ठिकाणी शंभूराज देसाई यांचे निवासस्थान निवासस्थान सातारा येथील या ठिकाणी जी बैठक झाली होती आणि या बैठकीतला सार हा प्रामुख्याने पुढे आला नाही, यावरतीच पुढील घडामोडी बऱ्याच अवलंबून असल्याचंही बोलले जात आहे. जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष एकतर्फी लढत असता स्वतः स्वबळावरती लढत असताना विरोधामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये असताना Phaltan तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसची युती भारतीय जनता पक्षाबरोबर होणार की शिवसेना बरोबर होणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लावून राहिले आहे आणि याचमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एबी फॉर्म हे फलटणला कोणाला मिळणार, अर्थातच महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडे मिळणार की आमदार सचिन पाटील, श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर जे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर आणि Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन पाटील यांच्याकडे मिळणार, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. हा सस्पेन्स उद्या संपणार आहे आणि यानंतरच खऱ्या अर्थाने उद्या अखेरच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर निवडणुकीची रंगत पुढे वाढत जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं, Phaltan राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांच्या पक्षाचे उमेद एबी फॉर्म फलटणमध्ये कोणाला मिळाले असतील? मग जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आमदार सचिन पाटील, श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर की श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, याबाबत तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये तेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.